नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ह्या भारत सरकारच्या इन्शुरन्स कंपनीमध्ये मित्रांनो विविध पदांसाठीची भरती आहे. बेसिकली जे पद आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ओव्हरऑल जर पोस्टचं नाव पाहिलं आपण तर ते असणार आहे ऑफिसर, स्केल 1 ऑफिसरची पोस्ट असणार आहे मित्रांनो. अधिकारी डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी बनू शकता. या ठिकाणी टोटल 110 जागा या ठिकाणी असणार आहेत. ऑनलाईन जर तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे 4 डिसेंबरपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 19 डिसेंबर 2024 पर्यंत. जर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करताय तर तुमची एक्झामिनेशन होणार आहे पुढच्या महिन्यातच लगेच 5 जानेवारी 2025ला नवीन वर्षाच्या स्टार्टिंगला एक्झामिनेशन होईल. 7 दिवस अगोदर तुम्हाला या ठिकाणी एक्झामिनेशनचं कॅलेंडर येईलच. त्याचबरोबर जर आपण खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. या ठिकाणी जर आपण स्ट्रीम्स पाहिल्या, कोणत्या कोणत्या स्ट्रीम्स आहेत त्या पाहूया. या ठिकाणी जनरल कॅटेगरी एक आहे. जनरलमध्ये 18 जागा असणार आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर विद्यार्थी ज्यांना 60% गुण आहे असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्यानंतर असणार आहे लीगल. लीगलसाठी बॅचलर डिग्री जर तुमची लॉमध्ये झाली असेल 60% गुणांसह तर अप्लाय करू शकतात. एक्सपिरियन्स काय लागत नाही मित्रांनो, फ्रेशर्स विद्यार्थी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. HRसाठी 6 जागा असणार आहे. ग्रॅज्युएट कोणत्या शाखेतील असेल तर अप्लाय करू शकता. ओके, अँड पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं HRMमध्ये किंवा पर्सनल मॅनेजमेंटमध्ये झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर असणार आहे इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंगसाठी जर आपण पाहिलं तर मरीन, एरोनॉटिकल, मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकलसाठी जागा असणार आहे. संबंधित क्षेत्रामध्ये तुमचं इंजिनिअरिंग झालेलं असणं आवश्यक आहे. ME M.Tech झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर असणार IT. ITसाठी पण ज्यांचं बॅचलर डिग्री ही computer science, information technology, ENTC, electronics, telecommunication असेल, परत इलेक्ट्रॉनिक्स असेल, अशा फील्ड्समध्ये झालं असेल अप्लाय करू शकता. Essential skill are mention below आहे. त्यानंतर ॲक्च्युअरीमध्ये एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्यानंतर असणार इन्शुरन्स, 20 जागा आहे इन्शुरन्ससाठी, त्या ठिकाणी पण एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ओके, पण तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक आहे की general insurance, risk management, life insurance, FII, CIIचं knowledge तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर असणार मेडिकल, ज्यांचं MBBS झालं आहे असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात, 2 जागा आहेत. त्यानंतर असणार फायनान्स. फायनान्ससाठी पण मित्रांनो ज्यांचं शिक्षण हे संबंधित म्हणजे BCom वगैरे झालं असेल तर अप्लाय करू शकतात. 18 जागा फायनान्ससाठी असतील. टोटल 110 जागांसाठीची भरती या ठिकाणी निघालेली आहे. जागा खूप जास्त आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ओके, तर खाली येऊया. खाली आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. तुम्ही ह्या जागा पाहू शकता, रिझर्वेशन पाहू शकता कसं आहे ते, रिझर्वेशन पण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाच्या पॉईंटमध्ये पाहिले तर एज लिमिट सांगतो, 21 ते 30 वर्षाचं एज लिमिट असणार आहे. SC ST वाल्यांना 5 वर्ष सूट आहे, OBC वाल्यांना 3 वर्षाची या ठिकाणी सूट मिळणार आहे. बाकीचे पॉईंट्स पाहूया या ठिकाणी. तर मित्रांनो फायनल सिलेक्शन हे तुमचं तुमच्या रिटन एक्झामिनेशन, ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यूच्या बेसवरती होईल आणि शेवटी मेडिकल एक्झामिनेशन तुमच्या या ठिकाणी होणार आहे. ओके, एक्झाम सिटी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये पण एक्झाम होते. तर महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, त्यानंतर मुंबई आहे, नवी मुंबई, ठाणे, पुणे, इत्यादी सिटीमध्ये तुमचे एक्झामिनेशन होईल. ओके, त्यानंतर औरंगाबाद हे म्हणजे संभाजीनगर या ठिकाणी पण तुमचे एक्झामिनेशन होणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक्झाम कशा होणार आहे. एक्झामचा पॅटर्न या ठिकाणी मेन्शन आहे, त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. संबंधित ट्रेडनुसार एक्झामिनेशन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी 1000 रुपये फी असणार आहे. तर नक्कीच ज्याला अप्लाय करायचं तो विद्यार्थी अप्लाय करेल. आणि नक्कीच मी सांगाल की ऑफिसर पे ग्रेडच्या जागा कधीतरी निघतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.